आकाशवाणी मुंबई, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे. परभणी आणि बीड हिंसाचार प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. ताम्हिणी घाटात वऱ्हाडाच्या बसला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू, सतरा जण जखमी. आणि वेस्ट इंडिज विरुद्धची टी ट्वेंटी मालिका भारतीय महिला संघानं जिंकली. संसदेचं हिवाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आज लोकसभेत गदारोळ केला. त्यानंतर सभापती ओम बिर्ला यांनी सदस्यांना नियमांचं पालन करण्याचं आणि संसद भवनाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन न करण्याचं आवाहन केलं. या निर्देशाचं पालन झालं नाही तर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला. संसदेचं पावित्र्य कायम राखणं ही सर्व सदस्यांची संयुक्त जबाबदारी असल्याची जाणीव त्यांनी सर्व सदस्यांना करून दिली. त्यानंतर गोंधळातच एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली दोन विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव कायदामंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी मांडला. या समितीमध्ये लोकसभेचे सत्तावीस आणि राज्यसभेचे बारा सदस्य आहेत. भाजपाचे अनुराग ठाकूर, परशोत्तम रुपाला, काँग्रेसचे प्रियंका गांधी, मनीष तिवारी, तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी यांच्यासह सुप्रिया सुळे देखील या समितीच्या सदस्य आहेत. यानंतर लोकसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब केल्याची घोषणा ओम बिर्ला यांनी केली. राज्यसभेचं कामकाज सुरू झालं तेव्हा दोन्ही बाजूच्या सदस्यांनी घोषणाबाजी केली. अध्यक्ष जगदीप धनखड यांनी दोन्ही बाजूच्या सदस्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला दिला आणि जनतेच्या विश्वासाचा सन्मान करण्याचं आवाहन केलं. पण गोंधळ सुरूच राहिल्यानं त्यांनी सुरुवातीला कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब केलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर गोंधळ सुरूच राहिल्यानं त्या गोंधळातच एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली दोन विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. त्यानंतर राज्यसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब करत असल्याची घोषणा अध्यक्ष धनखड यांनी केली. संसदेच्या यंदाच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेची कार्यक्षमता चौपन्न टक्के तर राज्यसभेची कार्यक्षमता चाळीस टक्के इतकी नोंदवण्यात आल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली आहे. अधिवेशनानंतर वार्ताहरांशी संवाद साधताना ते बोलत होते. दोन्ही सभागृहांची कार्यक्षमता कमी असून प्रत्येक संसद सदस्यानं याचा विचार करायला हवा, असं रिजिजू म्हणाले. संसद भवन परिसरात काल झालेल्या घटनेचाही रिजिजू यांनी यावेळी निषेध केला.
बीड आणि परभणी इथं गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनांची न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या प्रकरणी विरोधकांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते विधानसभेत उत्तर देत होते. परभणी इथं झालेली घटना कोणत्याही समुदायांमधल्या वैरभावनेतून झाली नाही. या प्रकरणात अटकेत असलेले सोमनाथ सूर्यवंशी यांना श्वसनाचा दुर्धर आजार होता, असंही त्यांनी नमूद केलं. सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत देण्याची घोषणाही त्यांनी केली. तसंच या घटनेनंतर मृत्यू झालेले आंबेडकरवादी कार्यकर्ते विजय वाकोडे यांनी या घटनेच्या वेळी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असं सांगून त्यांच्या कुटुंबालाही पाच लाख रुपयांची मदत फडणवीस यांनी जाहीर केली. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या आणि दगडफेक, जाळपोळ करणाऱ्या एक्कावन्न जणांना अटक करण्यात आली असून या प्रकरणी अतिरिक्त बळाचा वापर करणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक घोडबांड यांना निलंबित करून त्यांची चौकशी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण तेवढ्यापुरतं मर्यादित नसून याची पाळंमुळं खोदावी लागतील असं फडणवीस यांनी सांगितलं. संतोष जाधव यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये मदत देण्याची घोषणा फडणवीस यांनी केली. बीड जिल्ह्यात गुन्हेगारी कारवाया करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले.
मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू आणि यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल.
या प्रकरणाची चौकशी दोन प्रकारे केली जाईल. विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या अंतर्गत विशेष तपास समिती तसंच न्यायालयीन चौकशी केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणात पोलीस प्रशासनाची भूमिका कुचराईची असून बीडच्या पोलीस आयुक्तांची बदली करणार असल्याचं फडणवीस यांनी सभागृहाला सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळं विरोधकांनी सभात्याग केला. कल्याणमध्ये मराठी माणसाला मारहाण झाल्याच्या प्रकरणाची राज्य शासनानं गंभीर दखल घेतली असून दोषींवर गुन्हा दाखल करून कारवाई सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. विरोधी पक्षाचे सदस्य अनिल परब यांनी मारहाणीचा मुद्दा उपस्थित केला. विधानसभेत सुनील प्रभू यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावर मारहाण प्रकरणात दोषींवर तातडीनं कारवाई करण्यात येईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. विधान परिषदेत आजचं कामकाज सुरू झाल्यानंतर पुरवणी मागण्यांवर चर्चा झाली. राज्यातल्या पोलीस स्थानकाचं आधुनिकीकरण करावं तसंच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी राहण्याची उत्तम सोय असावी अशी मागणी करताना राज्यातल्या पोलिसांसाठी धोरणाची आवश्यकता सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केली. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात न्यायवैद्यकीय तपासणी केंद्राची स्थापना, कोकणातल्या फळबागांना प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू कराव्यात, शालेय विद्यार्थ्यांना वेळेवर गणवेश मिळावा यासाठी केंद्राधारित पद्धत आणावी अशी मागणी मनीषा कायंदे यांनी केली. तर राज्यात सोयाबीन, केळी, मनुके यांचा शालेय पोषण आहारात समावेश करावा अशी मागणी सत्यजित तांबे यांनी केली. राज्यातल्या शाळांना देण्यात येणाऱ्या टप्पा अनुदानाकरता नऊशे सव्वीस कोटींची तरतूद करण्याची मागणी विक्रम काळे यांनी केली. भटक्या विमुक्त गटातल्या विद्यार्थ्यांसाठी मुंबई, पुणे इथे चांगली वसतिगृह निर्माण करावीत अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी सभागृहात केली. महाराष्ट्र शासनानं गृहनिर्माण वित्त महामंडळासाठी मोठी तरतूद करून मुंबईतल्या स्वयं पुनर्विकास गृहनिर्माण प्रकल्पांना पाठबळ द्यावं असं दरेकर म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. रायगड जिल्ह्यात ताम्हिणी घाटात आज सकाळी एका खासगी बसला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला तर सतरा जण जखमी झाले. ही बस पुण्याहून महाडच्या दिशेनं लग्नाचं वऱ्हाड घेऊन निघाली होती. या बसमध्ये तीस ते पस्तीस प्रवासी होते. वाटेत ताम्हिणी घाटातल्या वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. मृतांमध्ये तीन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. जखमींवर माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बुलडाणा जिल्ह्यात काल झालेल्या वेगवेगळ्या अपघातांमध्ये तीन जण ठार तर दोन जण जखमी झाले आहेत. मेहकर डोणगाव रोडवर आयशर ट्रकनं दुचाकीस्वाराला दिलेल्या धडकेत एक जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मलकापूर शहरालगत ट्रकने दिलेल्या धडकेत एक जण जागीच ठार तर चिखली जालना मार्गावर दुचाकीस्वार आणि अज्ञात वाहन यांच्या धडकेत एक जण ठार झाला आहे. नाशिकमध्ये आज महाराष्ट्र पोलीस अकादमीचा एकशे चोवीसावा दीक्षांत सोहळा जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीचंद्र जगमलानी यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी चारशे दहा पुरुष, दोनशे दहा महिला अशी एकूण सहाशे वीस उपनिरीक्षकांची तुकडी बारा महिन्यांचे खडतर प्रशिक्षण घेऊन पोलीस दलात सामील झाली. तंत्रज्ञानाच्या युगात गुन्ह्याचे नवनवीन प्रकार उघडकीस येत असल्यानं गुन्हेगारांचा बिमोड करणं पोलिसांसाठी मोठं आव्हान असेल असं श्रीचंद जगमलानी यांनी यावेळी सांगितलं. महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये काल नवी मुंबईच्या डी वाय पाटील मैदानावर झालेल्या तिसऱ्या आणि अखेरच्या सामन्यात भारतीय संघानं वेस्ट इंडिजचा साठ धावांनी पराभव करत मालिका दोन एकनं जिंकली. भारतानं दिलेलं दोनशे अठरा धावांचं लक्ष्य गाठताना वेस्ट इंडिजचा संघ केवळ एकशे सत्तावन्न धावा करू शकला. भारताकडून राधा यादव हिनं चार गडी बाद केले. ऋचा घोषनं महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट प्रकारात आजवर सर्वात वेगवान अर्धशतक करण्याच्या विक्रमाशी बरोबरी केली. तिनं अवघ्या अठरा चेंडूत पन्नास धावा केल्यामुळं तिला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं, तर स्मृती मंधाना मालिकावीर ठरली. दक्षिण आशियातलं सर्वात मोठं वैमानिक प्रशिक्षण केंद्र अमरावती इथं स्थापन केलं जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमांवर दिली आहे. एअर इंडियाच्या माध्यमातून या केंद्राची स्थापना होणार आहे.
रसायनांनी भरलेल्या एका मालवाहू वाहनानं दुसऱ्या वाहनाला धडक दिल्यानं लागलेल्या आगीमुळं आज सकाळी राजस्थानातल्या अजमेर जयपूर राष्ट्रीय महामार्गावरच्या भानक्रोटा परिसरात मोठा अपघात झाला. या दुर्घटनेत आठ जण ठार तर बत्तीस जण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला असून केंद्र सरकार मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदत देणार असल्याचं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे. परभणी आणि बीड हिंसाचार प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. ताम्हिणी घाटात वऱ्हाडाच्या बसला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू, सतरा जण जखमी. आणि वेस्ट इंडिज विरुद्धची टी ट्वेंटी मालिका भारतीय महिला संघानं जिंकली. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.